महाकुंभ प्रारंभ झाला. आता सुरू होतोय तो महाकुंभ. 144 वर्षात एकदा होणारा महाकुंभ आहे. धारणा धर्म मिथ्याहू धर्मो धारयते प्रजा. महाकुंभ हे भारताचा सनातन विचार की ज्याला काळाच्या ओघातलं नाव हिंदू धर्म आहे, त्याचं सुद्धा एक विलक्षण बाह्य आणि विश्वरूप विराट दर्शन घडवणारं ते रूप आहे. माझ्या मनात महाकुंभचं स्थान हे या उगवणाऱ्या नव्या भारताची वैश्विक आणि विराट विश्वरूप दर्शन घडवणारी प्रतिमा. महाकुंभ प्रारंभ झाला. महाकुंभ हे भारताच्या वैश्विक संस्कृतीचं एक अफाट असं विश्वरूप दर्शन आहे. यावेळी तर होणारा कुंभ महाकुंभ आहे. समुद्र मंथनामधून अमृत बाहेर पडलं आणि तो अमृताचा कुंभ मला हवा मला हवा म्हणून जी ओढाताणी झाली, त्यामध्ये 4 अमृताचे थेंब 4 वेगवेगळ्या ठिकाणी पडले या भरतभूमीवर. त्या प्रत्येक ठिकाणी 4 वर्षांनी एकदा कुंभ होतो. तीर्थराज प्रयाग, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. आणि कुंभ दर 4 वर्षांनी वेगवेगळ्या ठिकाणी होत राहतो. त्यामुळे 12 वर्षांनी एकदा तो प्रयागराजला होतो आणि अशा 12 वेळांच्या नंतर असतो महाकुंभ, म्हणजे जो 144 वर्षात एकदा होतो.
आता सुरू होतोय तो महाकुंभ. 144 वर्षात एकदा होणारा महाकुंभ आहे आणि त्यासाठी ही तीर्थराज म्हणवणारी नगरी प्रयागराज सुद्धा सज्ज झाली आहे. पण मनानी सारा भारत वर्ष सुद्धा सज्ज झालाय, साऱ्या जगाचं सुद्धा लक्ष आहे केवळ त्याच्या अतुलनीय आणि कुठल्याच शब्दात सांगता येणार नाही याचं तेवढ्या मागचं जे भव्यत्व आहे. महाकुंभाचा पर्व इंग्लिश तारखा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी या काळात 5 महास्नानाचे मुहूर्त आहेत. ते एकदम शास्त्रशुद्ध. ज्योतिष हा शब्द मुळात ॲस्ट्रॉलॉजी काहीतरी भविष्य सांगतोय, काहीतरी ग्रहतारे या अर्थाचा नाहीच आहे. वेद काळापासून त्याचा मूळचा अर्थ अवकाशातल्या ज्योतिही, ज्योतिष म्हणून त्या अवकाशातल्या ग्रहताऱ्यांच्या स्थितीचं नीट गणित करून हे मुहूर्त निघतात. आणि कुठेही कोणालाही याचं कसलंही औपचारिक लेखी निमंत्रण नसतं. या कुंभचा कोणी ठरलेला बुवा काही हायरार्की आहे, उच्च नि उतरंड, तिच्यावर टॉपला कोणीतरी बसलाय आणि तो काही हुकूम सोडतो आणि त्यानुसार कुंभ आणि आता महाकुंभसाठी सगळे जमा होतात असं चित्र नाहीच आहे. आहे ते सगळं उत्स्फूर्तता आहे, ते सगळं आतून आहे, ते सगळं आम्हाला यायचं आहे. आणि यावेळेला अपेक्षित आहे की असे 40 कोटीपेक्षा जास्ती जण महाकुंभसाठी प्रयागराजमध्ये येणार आहेत. 40 कोटीपेक्षा जास्त. आणि करायचं ते प्रशासन आणि उत्तर प्रदेश सरकार करतच आहे. आणि त्यांनी पूर्ण जीव ओतून सगळ्याची देखणी कमालीची असामान्य व्यवस्था केलीच आहे. पण या महाकुंभाचा जो मानवांचा महासागर आहे हा सगळा आतल्या स्फूर्तीतून आहे. आणि एरवी ज्या भारतीय समाजाला बेशिस्त, वेळ न पाळणारा वगैरे वगैरे हिणवलं जातं. आणि एक दुःखद सत्य काही प्रमाणात मान्य करायला पाहिजे, ते म्हणजे तुमच्या माझ्या एरवीच्या सामाजिक जीवनामध्ये दुर्दैव ते व्यक्त येतो. पण अचानक हे कुंभ किंवा एखादा धार्मिक विधी म्हणला की अशा जणू सगळ्या गोष्टी आपोआप जुळून येऊन सगळं काही असं सुरळीत आणि माणसं सुद्धा ते एका आतल्या श्रद्धेने अत्यंत उत्तम करतात.
महाकुंभ हे भारताचा सनातन विचार की ज्याला काळाच्या ओघातलं नाव हिंदू धर्म आहे, त्याचं सुद्धा एक विलक्षण बाह्य आणि विश्वरूप विराट दर्शन घडवणारं ते रूप आहे. आपली सनातन संकल्पना आहे की धर्म कोणी स्थापन नसतो करत, कोणा व्यक्तीने स्थापन केला तर तो पंथ आहे, की तो पंथ म्हणतो हे बघ हा माझा ईश्वर, हा त्या ईश्वराचा दूत, हा त्या ईश्वराने त्या दूताला दिलेला हा संदेश, म्हणून त्याचं हे पुस्तक, पोथी आणि अशा अनेक रस्त्यांचा सनातन म्हणजेच हिंदू विचार स्वागत करतो. कारण की प्रारंभापासूनचीच आपली धारणा, आपलं आकलन, आपला साक्षात्कार आहे एकम सद विप्राह बहुधा वदंती, की सत्य म्हणजेच ईश्वर एकच आहे. जाणकार लोक त्याला वेगवेगळ्या नावांनी बोलवतात आणि तुला ज्या नावानी पटतं त्या रस्त्यानी तू चल, आपण अंती एकाच मुक्कामावर भेटणार आहोत, कारण आपण सारे त्या एकाच ईश्वराचा अंश आहोत. ही धारणा भारतीय संस्कृतीची सर्वात मध्यवर्ती धारणा म्हणावी लागेल. हा एकत्वाचा, हा अद्वैताचा साक्षात्कार. त्यामुळे ज्याला सत्याचं जे जसं स्वरूप जाणवतं आणि ते तो ज्या स्वरूपामध्ये त्याचं संहितीकरण, डॉक्युमेंटेशन करतो, तर भारत, भारतीय संस्कृती, सनातन विचार म्हणजेच हिंदू धर्म या सर्वाचं स्वागत करतो, या सर्वाबद्दल प्रेम बाळगतो आणि द्वेष, हिंसा, रक्तपात, माझाच धर्म स्वीकार, माझाच देव स्वीकार, माझंच पुस्तक स्वीकार असा दुराग्रह आणि हिंसकता भारत शिकवत नाही. महाकुंभ हे एक त्याचं प्रत्यक्ष बाह्य रूप आहे. या सनातन विचारातूनच धर्म विचारही आपल्यापर्यंत पोचतो, की ही कोणी स्थापन करण्याची गोष्ट नाहीये. आपली सनातन संकल्पना आहे की धर्म म्हणजे जगण्याची काही मूलभूत तत्व की जी शाश्वत आहेत आणि ऋषीमुनींपासून ते महर्षी दयानंद, विवेकानंद आणि आजही सत्याचा तो अंश कळलेले आपल्याला सांगणारे व्यक्ती, संस्था, संघटना, विचार इत्यादी. ही एक सनातनची हजारो वर्ष अखंड चालत आलेली धारा आहे. कोणी त्याची स्थापन नसतं करत, एकत्र ठेवतो तो धर्म ध्रुव धातूपासून.
पकडून ठेवतो तो धर्म, व्यक्तीला एकत्र ठेवणारा, व्यक्ती व्यक्तींना जोडून समाजाला एकत्र करणारा. असं व्यक्ती, समाज आणि विश्व, निसर्ग या सर्वालाही एकत्र करणारा. धारयते इति धर्मः, जो धारण करतो, उचलून धरतो तो धर्म. धारणा धर्म मिथ्याहू धर्मो धारयते प्रजा, की धर्म म्हणजे काय आहे तर जो धारणा करतो आणि प्रजेला एकत्र ठेवून संगोपन करतो, ती संकल्पना आहे धर्म. येन अभ्युदय निश्रेयस सिद्धी स धर्म, की माणसाचा भौतिक सुद्धा विकास, आणि विकास म्हणजे केवळ भौतिक नाही तर मानसिक, बौद्धिक आणि आत्मिक सुद्धा. तर भौतिक विकास म्हणजे अभ्युदय आणि मानसिक, बौद्धिक, आत्मिक म्हणजे निश्रेयस. तर जो दोन्ही साधतो त्याला म्हणायचं धर्म. खरं म्हणजे सनातनच्या या विचारात जातीपाती, समाजव्यवस्थेची उतरंड आणि उच्च नीचतेचा भाव याला मुळात जागा नाही. काळाच्या ओघात दुर्दैवाने त्याला असलं तर ते कलंक आहे, तो पाप आहे आणि आपल्याला सगळ्यांना तो दूर करायला प्रयत्न करायचा आहे, तसं जगायचं आहे. पण मानवी आणि विश्वाची मूलभूत सत्य म्हणजे सनातन, ते शाश्वत आहे. आणि धर्माची कोणी स्थापना नसतो करत, धर्म असतोच. ऋषीमुनी त्याची तत्व शोधून आपल्याला सांगतात, शिकवतात, त्यामधून हा सनातन म्हणजेच हिंदू धर्म आकाराला येतो. सनातन म्हणजे हिंदू धर्माला कोणी एक स्थापक नाही. मूळचे सप्तर्षी ऋषी असोत, वेद असोत, पण हिंदू धर्माला कोणी एक स्थापना केली नाहीच आहे, कारण तो शाश्वत आहे. कोणी एका व्यक्तीने नाही त्याची स्थापना. आणि या जाणीवेतूनच अक्षरशः हजारो प्रकारचे देव देवता, त्यांचे दूत, त्यांचे प्रतिनिधी, ऋषीमुनी, संत महंत सगळ्यांना जागा आहे. तिथे एकमेकाबद्दलचा द्वेष दुरावा नाहीये. आणि त्यामधून उत्स्फूर्तपणे एक आकाराला येणारी व्यवस्था आहे. कुंभ म्हणजे त्याचं प्रत्यक्ष रूप आहे की इथे असा कोणीतरी ठरवून आदेश काढला, तो पाळून सगळे मिळून येतात असं नाहीच आहे. एका आंतरिक उर्मीतून येतात, त्यामधून त्या महाकुंभला आता आकार येतो. प्रशासनाचं काम आहे की त्याला बॅकअप त्याला नीट द्यायचा.
महाकुंभ आता जो तीर्थराज प्रयाग इथे होतोय, माझ्या आता अंतःकरणातली भावना आहे की आपली मूळची संस्कृती, तिचा हा सनातन शाश्वत असलेला वैश्विक आणि विज्ञाननिष्ठ संदेश आणि तो जोडून हा नव्या अर्थव्यवस्था, नवी टेक्नॉलॉजी, अगदी AI सकट असं रूप धारण करणारा भारतवर्ष, की भारतवर्ष सनातन आहे. जो धर्माचा विचार हजारो वर्ष आपल्याला कळला आणि आज तो आपण आपल्याला आणि जगाला सुद्धा सांगतो आहोत आणि सांगायचा आहे, तो म्हणजे भारतवर्ष आहे. आणि महाकुंभ हे एक त्याचं दैदिप्यमान रूप आहे. दुर्दैवाने ज्यांना ते कळत तरी नाही किंवा ज्यांचा काही एजेंडा मग ठरलाय की या देशाला, या संस्कृतीला कसं फोडायचं आहे, कसं तोडायचं आहे, कसं त्यांना एकमेकामध्ये झुंजवायचं आहे, त्यांच्या त्या एजेंडासाठी ते हा भारत, भारतीय संस्कृती, त्यातली सनातन विचारधारा आणि विशेषतः हिंदू धर्म हा तर मुद्दाम चुकीचा, विकृत काहीतरी मांडायचा असा त्यांचा सततचा प्रयत्न चालू असतो. अनेकदा ते ब्रेनवॉश यशस्वी होतं की काय असं वाटतं. केरळमधले एक महान गुरु नारायण गुरु, ते केरळच्या समाजव्यवस्थेतल्या एळवा समाजाचे, दुःखाचीच गोष्ट आहे, अयोग्यच आहे की जाती व्यवस्थेच्या रचनेत जी उच्च नीचता आली शिरली आपल्याला ती दूर करून एक असा समतापूर्ण नवा भारतीय समाज आकाराला आणायचा आहे आणि तो आधी आपल्या वागण्यातून आणायचा आहे. तेव्हा दुःखाचीच गोष्ट आहे की हा एळवा समाज केरळच्या समाजव्यवस्थेतला दलित समाज मानला जातो. त्यामध्ये 20व्या शतकात एक थोर गुरु उद्भवले, नारायण गुरु. इथे महाराष्ट्रामध्ये आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी जशी मंदिर प्रवेशाची चळवळ केली, नारायण गुरुसुद्धा आपलेच, तर तिकडे केरळमध्ये नारायण गुरूंनी अशीच आधी मंदिर प्रवेशाची चळवळ केली. दुर्दैवाने बाबासाहेब आंबेडकरांना नाशिकच्या काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या वेळी जे अन्याय झाला, खरं म्हणजे हिंसाचार आणि रक्ताचे थेंब पण पडले, जे सगळं दुःखद आणि अयोग्यच आहे. दुःखात सुख एवढंच की काळाराम मंदिराच्या त्यावेळच्या पुजाऱ्यांचा मुलगा म्हणजे महंत सुधीर दास हे आत्ता काळाराम मंदिराचे पुजारी आहेत आणि त्यांनी त्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाच्या वेळी घडलेल्या प्रसंगाबद्दल त्यांनी क्षमा मागितलेली आहे. माझं म्हणणं आहे की अत्यंत योग्य पाऊल आहे हे. भारतीय समाजाच्या पुढच्या उज्ज्वल वाटचालीचं हे लक्षण आणि पहिलं पाऊल पण ठरू शकतं.
तसं तिकडे मग केरळमध्ये नारायण गुरूंनी एक वाट वेगळीच दाखवली. ते म्हणाले की हे उच्चवर्णीय आणि केरळमधले ब्राह्मण म्हणजे नंबुद्री, तर ते आपल्याला देत नाहीत का मंदिरात प्रवेश? नारायण गुरु म्हणाले आपण मंदिरं स्थापन करू आणि सर्वांना प्रवेश देऊ. ती श्री नारायण गुरूंची ती सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक चळवळ. तिचा मुख्य विचार अद्वैत वेदांताचा आहे. आद्य शंकराचार्यांनी जो सांगितला, शिकवला की जो मूळ वेदात सुद्धा आहे, श्री नारायण गुरूंनी तोच जीव आणि शिव एकच आहेत. पण केरळचे आत्ताचे मुख्यमंत्री पिनाराय विजयन की जे डाव्या विचाराचे आहेत, विचारांनी कम्युनिस्ट आहेत, त्यांना म्हणे बहुधा देवधर्म काही चालत नाही, पण बहुधा वैर त्यातल्या फक्त हिंदू धर्माशी आहे, हिंदू संकल्पनांशी आहे. ते म्हणाले, नारायण गुरूंच्या आत्ता एका कार्यक्रमाला होते आणि म्हणाले नारायण गुरूंना सनातन म्हणता येणार नाही. त्याला पिनाराय विजयन यांचा युक्तिवाद काय आहे? नारायण गुरु जाती व्यवस्थेविरुद्ध उभे राहिले म्हणून त्यांना सनातन म्हणता येणार नाही. म्हणजे यांच्या डोक्यात काय आहे की सनातन म्हणजे जाती व्यवस्था, हिंदू धर्म म्हणजे जाती व्यवस्था. आता हे एकाच वेळी काही प्रमाणात दुर्दैवी सत्य आहे की ते बदलायला काम करायचंय, पण हा ज्यांचा काही विशिष्ट एजेंडा ठरलाय त्यांचं चालू असलेलं ब्रेनवॉश पण आहे. आणि मग त्याचा ब्रेनवॉशचा काही जणांवर परिणाम होतो, तर काही जणांना आपापल्या विशेषतः ही डावी आणि कम्युनिस्ट विचारधारेपायी सनातन म्हणजे हिंदू धर्मावर अभ्यास असो नसो, संकल्पना समजलेल्या असोत नसो, टीका करायची यामध्ये विद्वत्ता वाटते, तशा कुठल्या तरी जाणीवेतून हे बोलले. पण नारायण गुरूंना सनातन का नाही म्हणायचं? कारण ते जाती व्यवस्थेविरुद्ध उभे होते. या विधानातच आहे की सनातन म्हणजेच हिंदू धर्म म्हणजे जणू जाती व्यवस्था, म्हणून नारायण गुरूंना सनातन म्हणता येणार नाही. याच जाणीवेतून तमिळनाडूचा मुख्यमंत्री सुद्धा एकेवेळी म्हणतो की सनातन हा व्हायरस आहे तो दूर केला पाहिजे. आणि कर्नाटकातले एक थोर संत बसवण्णा की ज्यांनी शिवाची उपासना शिकवली, 11व्या शतकात जाती व्यवस्थेविरुद्ध बंड केलं आणि स्त्री पुरुष समतेचं सूत्र सांगितलं वेदांताच्या विचाराच्या आधारावर, ते मानणारा लिंगायत समाज कोणतरी याला शिकवतं आणि ते काही जणांना पटल्यासारखे ते पण म्हणू लागतात की आम्ही हिंदू नाही, राज्यघटनेमध्ये आम्हाला एक वेगळा धर्म म्हणून मान्यता द्या आणि मायनॉरिटी अल्पसंख्याक म्हणून राज्यघटनेत अल्पसंख्याकांचे जे विशेष अधिकार आहेत ते सगळे आम्हाला द्या. का? बसवण्णांनी जाती व्यवस्थेविरुद्ध बंड केलं. मूळच्या व्याख्येतच फॉल्ट आहे, चूकच आहे.
सनातन किंवा हिंदू धर्म म्हणजे जाती व्यवस्था जणू तिचा अविभाज्य घटक आहे, ही मूळ धारणाच साफ चुकीची. आपलं भाग्य आहे की आधुनिक काळात हे राजा राममोहन रॉय आणि महर्षी दयानंद आणि स्वामी विवेकानंदांपासून ते नंतरही आजही असलेल्या अनेक वेदांत विचार सांगणाऱ्यांनी शिकवलं की जाती व्यवस्था आणि त्या जाती व्यवस्थेचं असलं तर रूप वर्णव्यवस्था हा काय सनातनचा अविभाज्य घटक नाही. काळाच्या ओघात जर झाला आणि त्यामधली विषमता आणि त्यामधल्या बहुजन आणि दलितांवर अन्याय झाला तर तो मान्य करून तो दूर करायला आपल्या प्रत्येकाने काम करायचंच आहे. पण सनातन आहे मानवी जीवनाची शाश्वत तत्व, तो हिंदू धर्म आणि त्याचा हा होणारा विराट विश्वरूप दर्शन घडवणारा हा महाकुंभ. ज्यांना खरं दुर्दैवाने विकृतच शोधायचं असतं ते या महाकुंभाचं चित्र जणू काहीतरी एक्झॉटिक की कसे राख फासलेले नग्न साधू, त्यांचे भलेबुरे प्रकार आणि जणू कुंभ म्हणजे एवढंच आहे. बघा हिंदू धर्म कसा मागासलेला आहे, कसा मूर्तिपूजकांचा आहे, हे बघा हे कसे ह्यांचे विकृत चाळेत, ते जे आहेत दूर केले पाहिजेत. पण महाकुंभ मागची संकल्पना, तिला प्रत्यक्ष येणारा आकार हा या काहीतरी 2-4 फोटो आणि काहीतरी एक्झॉटिक काहीतरी मुद्दाम ठरवून विकृत दर्शन घडवायचं आणि एवढंच नाही तर त्यात शिरून ही या समाजाची बहुविधतेने नटलेली एकात्मता कशी फोडायची असा ज्यांचा काही एजेंडा आहे आणि त्यांना मग मदत सहाय्य करणारे काही मीडियातले घटक, काही एंटरटेनमेंट इंडस्ट्रीतले घटक, काही वैचारिक, काही संस्था संघटना, हे यांचं सर्वांचं षडयंत्र आणि अर्थातच ते काम करणार नाही. आपल्या प्राचीनतम संस्कृतीच्या सनातन सत्यांच्या साक्षात्कारासहितच भारत पण जागा होतो आहे. असलेल्या उणीवा प्रामाणिकपणे परखडपणे पाहून त्या दूर करून एक समतापूर्ण समाज आणि भविष्यातली भारताची आणि जगाची वाटचाल यासाठी सज्ज होतो आहे. माझ्या मनात महाकुंभचं स्थान हे या उगवणाऱ्या नव्या भारताची वैश्विक आणि विराट विश्वरूप दर्शन घडवणारी प्रतिमा असा तो महाकुंभ. आणि अर्थातच मनाने तर मी तिथे पोचलेलोच आहे, पण अत्यंत श्रद्धापूर्वक त्या महाकुंभमध्ये मी पण जाणार आहे. आत्तापासून मनामध्ये मी त्याची वाटही पाहतोय आणि प्रार्थनाही करतोय.